नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज एक दुःखद बातमी आहे. भारताचे माजी पंतप्रधान, कुशल अर्थतज्ञ, नम्र, अभ्यासू, संयमी आणि राजकारणात अजातशत्रू राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर Manmohan Singh यांचा 92व्या वर्षी निधन झालेलं आहे. काल रात्री 9, 9:15 वाजताच्या दरम्यान एम्स हॉस्पिटलमध्ये दिल्लीला त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या निधनानंतर देशभरातून शोक व्यक्त केला जात आहे. पण 2 टर्म पंतप्रधान राहिलेल्या नेत्याची UPA सरकारच्या अखेरच्या काळातील शेवटच्या पत्रकार परिषदेतलं ते वाक्य माजी पंतप्रधान Manmohan Singh यांच्या निधनानंतर पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. ते वाक्य काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. असा पंतप्रधान होणे नाही, अत्यंत संयमी, आपल्या कामातून आपला संदेश देणारा असा हा पंतप्रधान आहे. पण 2014मध्ये ज्या पद्धतीने प्रचार केला गेला आणि मीडियाने ज्या पद्धतीने त्यांना हिनवलं, अत्यंत कमकुवत पंतप्रधान असा आरोप अडवाणींनी केला, मोदींनी केला आणि विरोधी पक्षाची हे तर होत चालूच होतं आणि ते असतानाच मीडियाने सुद्धा अत्यंत कमकुवत पंतप्रधान म्हणून त्यांची अवहेलना केलेली होती. पण Manmohan सिंगांनी सांगितलं होतं की आपल्या कामाचा जो न्याय आहे याच्याबद्दलचा न्याय इतिहासच ठरवेल आणि तो ठरवतो आहे. 2014मध्ये आणि Manmohan Singh हे अत्यंत महत्त्वाच्या काळामध्ये म्हणजे देशाचं नवं आर्थिक धोरण स्वीकारत असताना, उदारीकरणामध्ये संपूर्ण जग जात असताना त्यांना ज्या पद्धतीने PV नरसिंहरावांनी बोलून घेतलं आणि ते वित्तमंत्री, गव्हर्नर बँकेचे आणि मग अर्थमंत्री आणि मग पंतप्रधान असा अत्यंत महत्त्वाचा कालखंड त्यांचा 25 वर्षाचा भारतीय राजकारणात राहिलेला आहे. आणि म्हणून नेहरूंच्या नंतर ज्यांचं नाव घ्यावं असा पंतप्रधान जर कोण असेल, 5 वर्षाची टर्म पूर्ण केल्यानंतर पुढची 5 वर्षे टर्म घेणारा पंतप्रधान म्हणून Manmohan सिंगांचं नाव घ्यावं लागत असते. आणि Manmohan सिंगांनी ज्या नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं आणि हे स्वीकारत असताना PV नरसिंहरावांनी त्यांना सांगितलं होतं की याच्यामध्ये यश आलं तर आपल्या दोघांचं नाव होईल, पण अपयश आलं तर तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. अशा पद्धतीने त्यांना बोलून PC अलेक्झांडरशी त्यांनी चर्चा केली होती आणि अलेक्झांडरनी सुचवलं की हा व्यक्ती योग्य आहे आणि मग त्यांना त्यांनी बोलून राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नसताना अत्यंत संयमी आणि अर्थतज्ञ म्हणून पंतप्रधान भारताला लाभलेला होता आणि तो 2004 ते 2014 अशी 10 वर्ष सलग तो भारताचा पंतप्रधान राहिलेला आहे. 2014 रोजी देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं होतं. त्यावेळी 2004 पासून सलग दुसऱ्यांदा सत्तेत आलेल्या UPA सरकारविरोधात भाजपने रान उठवलेलं होतं. Manmohan Singh यांच्या नेतृत्वाखाली या सरकारमधील मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले जात होते आणि संयमी शांत स्वभावाच्या Manmohan Singh यांच्यावर या भ्रष्टाचाराचे खापर फोडत नरेंद्र मोदीसह भाजपकडून टीकेची झोड उठवण्यात येत होती. आणि हे सगळं चालू असताना Manmohan सिंगांनी आपल्या दुसऱ्या टर्ममधील अखेरच्या पत्रकार परिषदेमध्ये तत्कालीन पंतप्रधान Manmohan Singh यांनी भाजपच्या जिव्हारी लागणाऱ्या आरोपांना आणि पत्रकारांच्या तिखट प्रश्नांना तितक्याच संयमीपणे उत्तर दिलं. इतिहास माझ्या कामाचं मूल्यमापन उदारतेने करेल असं Manmohan Singh म्हणाले होते आणि ते आज आपण त्याची आठवण, त्याची पुनरावृत्ती पुन्हा पुन्हा त्यांच्यावर त्यांच्या शोकसभेमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पण करताना होते आहे आणि हे आपण अनुभवतो आहोत. पूर्ण देशामध्ये शोक दुखवटा जाहीर केलेला आहे सरकारने, पण संपूर्ण देशामध्ये अनेकांना त्याचं दुःख झालेलं आहे की एवढा तज्ज्ञ, कारण त्या पत्रकार परिषदेमध्ये UPA सरकारचे 10 वर्षे नेतृत्व केलेल्या Manmohan Singh यांनी मीडियाशी संवाद साधला. या पत्रकार परिषदेत पत्रकारांकडून UPA सरकारमधील मंत्र्यांवर झालेल्या कोळसा, 2G spectrum, त्यासोबतच CWG घोटाळ्यावरून पंतप्रधान Manmohan Singh यांना घेरण्याचा जोरदार प्रयत्न करण्यात आलेला आपण पाहिलेला आहे. भाजपच्या आरोपामुळे अडचणीत आलेल्या Manmohan Singh यांना पत्रकारांच्या एका पाठोपाठ प्रश्नांच्या सरबतीने आणखी घायाळ केलेलं होतं, पण तरीही त्यांनी आपला संयम ढळू न देता तितक्याच शांतपणे आपली भूमिका स्पष्ट केली होती. त्यातच Manmohan Singh यांना भाजप तसेच नरेंद्र मोदी तुम्हाला कमकुवत पंतप्रधान म्हणून आरोप करतात, तुमच्या काँग्रेस पक्षाने तुम्हाला खरंच कमकुवत केलेलं आहे का, असा अग्निप्रश्न, अग्निपरीक्षा पाहणारा प्रश्न असा आपण त्याला म्हणू, विचारण्यात आलेला होता. आणि या प्रश्नावर Manmohan Singh यांनी दिलेलं उत्तर जे आहे ते फारच आश्वासक आणि टीकाकारांना सनसनीत चपराक लगावणारं होता. तेव्हा त्या टीकाकारांना काही समजलंय का नाही माहीत नाही, पण ते अनेक Manmohan सिंगावर श्रद्धा असणाऱ्या लोकांना अत्यंत भावलेलं ते उत्तर आहे. पत्रकारांच्या प्रश्नावर Manmohan Singh यांनी काही काळ मौन बाळगला, त्यामुळं पत्रकार परिषदेमध्ये कुजबूज सुरू झाली. पण त्यानंतर काही क्षणातच Manmohan Singh हे अगदी शांत स्वरात म्हणाले, मी कमकुवत होतो की नाही हे इतिहास ठरवेल. हेच वाक्य आज Manmohan Singh यांच्या निधनानंतर सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलेला आहे. कारण एखादा तत्वज्ञ माणूस जेव्हा असतो त्याच्या हा प्रश्न जिव्हारी लागतो. कारण अनेकांना असं वाटत होतं की Manmohan Singh पंतप्रधान आहेत, पण त्यांच्या मागून सोनिया गांधींची शक्तीच सरकार चालवते आहे, ते नुसती उगी रबरी स्टॅम्प आहेत, नामधारी पंतप्रधान आहेत. आणि ते तसं नव्हतं, कारण त्यांचं अर्थतज्ञ म्हणून त्यांचं जे काम आहे ते लक्षात घेऊन PV नरसिंहरावांनी त्यांना बोलवून घेतलं होतं राजकारणामध्ये. असा एक रुजू गुण असणारा, जे सगळ्या क्षमता असून सुद्धा त्या क्षमतांचं भांडवल न करणार, त्यांची क्षमता ओळखून पंतप्रधानांनी त्यांना या क्षेत्रामध्ये बोलावलं आणि भारताच्या राजकारणामध्ये त्यांची जी कारकीर्द आहे 25 वर्षाची अत्यंत महत्त्वाच्या पदावरची कारकीर्द आहे, 1991 पासून ते इथपर्यंत, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची, म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Manmohan Singh यांचा दिल्लीतील एम्स रुग्णालयात निधन झाला. गुरुवारी रात्री म्हणजे 26 तारखेला काल रात्री 9:45च्या सुमारास का 9:30च्या सुमारास वयाच्या 92व्या वर्षी त्याने अखेरचा श्वास घेतला. 33 वर्ष राज्यसभेचे सदस्य राहिलेल्या Manmohan Singh यांच्या नावावर एक अनोखा विक्रम आहे. लोकसभा निवडणूक न लढवता देशाचे 2 वेळा पंतप्रधान होण्याचा मान मिळविणारे एकमेव राजकारणी म्हणून त्यांची गणना होते. कारण ते राजकीय पार्श्वभूमी त्यांना नव्हती, राजकीय मुत्सद्दीपणा त्यांच्याकडे नव्हता, पण असं असताना सुद्धा त्यांची विद्वत्ता देशाच्या कामी आली आणि देशाला अर्थव्यवस्थेचं एक नवं धोरण त्यांनी दिलं आणि मनरेगा त्यांनी सुरू केला. अनेक गोष्टी आहेत की त्यांच्या काळामध्ये ज्या झाल्या त्या टॅक्सचा नवीन सेल त्यांनी पाडून दिला आणि अशा पद्धतीने भारतीय अर्थव्यवस्थेला एक मजबूती देण्याचं काम Manmohan Singh यांनी केलं. त्यांचं निधन झालेलं आहे, त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. मित्र हो, निश्चितच Manmohan सिंगावर श्रद्धा असणाऱ्या संपूर्ण भारतातल्या नेत्यांना, पुढाऱ्यांना, सामान्य नागरिकांना सगळ्यांना दुःख झालेलं आहे. अनेक जणांनी त्यावर श्रद्धांजलीच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. पंतप्रधानांनी केलेल्या आहे, सोनिया गांधींनी केलेली आहे, मग आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे हे सगळ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आपल्या सर्वांना सुद्धा हे दुःख आहे आणि म्हणून आपण त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी श्रद्धांजली अर्पण करू. आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.